नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये जे तात्पुरती निवड यादी जाहीर केली आहे अंगणवाडी सुपरवायझरची, त्याच्याविषयी आपण इन्फॉर्मेशन बघूया की आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये कोणते कोणते नेसेसरी डॉक्युमेंट्स लागणार आहे आपण ते पण बघूया. ठीक आहे, तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. बेल आयकननी काय होईल की तुम्हाला असे अपडेटेड व्हिडिओ व्हिडिओज नेहमी येत राहणार. ठीक आहे, आपल्याकडे अंगणवाडी सुपरवायझरची नवीन बॅच दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी सुरू झालेली आहे सात जुलैपासून आणि त्याचा ऑफर सध्या आहे पंचवीसशे रुपये. गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपण हा ऑफर बारा जुलै पर्यंत व्हॅलिड ठेवला आहे. पंचवीसशे रुपये ही किंमत एका वर्षासाठी व्हॅलिड राहील आपला हा बॅच. ठीक आहे, आपण बॅच मध्ये काय काय घेणार आहे तर test series, e book notes मोफत मिळणार आहेत. तसेच लास्ट इयरचे जे पण एक्झाम्स होते आपण त्याचं विश्लेषण पण बघूया. ठीक आहे, तर चला बघूया काय काय डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट आहेत. तर ही परीक्षा अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा दोन हजार चोवीस ची होती, बरोबर आहे. जागा किती होत्या त्याच्या? एकशे दोन. किती होत्या? एकशे दोन जागांसाठी ही एक्झाम झाली होती. तर त्याची तात्पुरती निवड यादी जाहीर झालेली आहे आणि डॉक्युमेंट्स आपल्याला कोणते कोणते लागणार आहेत तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ते टेन्थ आणि ट्वेल्थचं सर्टिफिकेट, जे आपलं पास आउट सर्टिफिकेट असते ते, त्याच्यावर मार्क्स असतात. ठीक आहे, त्यानंतर ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, इम्पॉर्टंट. या दोन मध्ये भरपूर लोक कन्फ्युज होतात की कास्ट सर्टिफिकेट पाहिजे की कास्ट व्हॅलिडिटी, तर आपल्याला दोन्ही पण पाहिजे. ठीक आहे, मोजून घ्या किती झालंय, एक दहावीचं, एक बारावीचं, दोन ग्रॅज्युएशन तीन, कास्ट सर्टिफिकेट चार, कास्ट व्हॅलिडिटी पाच आणि एक नॉन क्रिमिलेयर जर तुम्ही बसत असाल तर. ठीक आहे, हे जरुरी आहे की ते तीन वर्षांसाठी व्हॅलिड राहते, तर बघून घ्या की तुम्ही काढलं कधी होतं आणि ते व्हॅलिड कितीपर्यंत आहे, बरोबर आहे. ते एका कोपऱ्यामध्ये लेफ्ट हँड साईडला किंवा राईट हँड साईडला दिलं असते की व्हॅलिडिटी कितीपर्यंत आहे. ठीक आहे, आपल्याला व्हॅलिड लागेल ते, बरोबर आहे. आणि मेन काय आहे तर टेन्थ आणि ट्वेल्थच्या सर्टिफिकेट मध्ये आपल्याला दोन असते, एक फक्त मार्क्स लिस्ट असते आणि एक सर्टिफिकेट असते. आपल्याला सर्टिफिकेटची गरज आहे. ठीक आहे, तर आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा असे सहा टोटल डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. ठीक आहे, कारण की काय होते, आपली एक्झाम निघून जाते आणि मग शेवटी काय होते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये तिथे तो एक दिवस आपल्याला पूर्ण अलॉट केलेला जातो, त्यामध्ये इश्यू नको जायला म्हणून आपण हा व्हिडिओ आणलेला आहे. आपल्याच अकॅडमी मधनं भरपूरशा भगिनींचं सिलेक्शन झालं आहे अंगणवाडी सूपरवायजर साठी. आपण काही दिवसामध्ये तो व्हिडिओ आणूया की कोणाचं झालंय आणि कोणाचं नाही. तर त्या सगळ्यांना अभिनंदन. आणि तुमच्या सगळ्यांना जर भावी मुलींना इथे या पोस्टवर यायचं असेल तर तुम्ही आमच्याकडे बॅच लावू शकता. आपल्याकडे अंगणवाडी मुख्य सेविकेच्या एक्झामच्या पण बॅचेस सुरू झालेल्या, कधी सात जुलैपासून. ठीक आहे, आपण बेसिक पासून सगळं सुरू करतो आहे त्यामध्ये, बरोबर आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये काय बघितलं की आपल्याला कोणते सहा इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लागणार आहेत अंगणवाडी सूपरवायजर दोन हजार चोवीसच्या जागेसाठी. ठीक आहे, ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांच्यासाठी. ठीक आहे, व्हिडिओ लाईक व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन दाबायचं. Thank you so much everyone.